भीमरूपी महारुद्रा,
भीमरूपी महारुद्रा,
वज्र हनुमान मारुती,
वज्र हनुमान मारुती,
वनारी अंजनी सुता,
वनारी अंजनी सुता,
रामदूता प्रभंजना,
रामदूता प्रभंजना,
महाबळी प्राणदाता,
महाबली प्राणदाता,
सकळा उठवी बळी,
सकळा उठवी बळे,
सौख्यकारी दुःखहारी,
सौख्यकारी दुःखहारी,
धूर्त वैष्णव नायका.
धूर्त वैष्णव नायका.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण राकेश महाराज मोरे, श्री गुरुमाऊली सामाजिक सेवा संस्था अंतर्गत श्री गुरुमाऊली वारकरी शिक्षण संस्था संस्थापक अध्यक्ष. या आपल्या कोकणामध्ये मुंबईपासून गोव्यापर्यंत एकही वारकरी शिक्षण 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 संस्था नव्हती आणि ती नसल्यामुळं आपल्या मनामध्ये एक छोटासा संकल्प होता की आपल्या कोकणामध्ये एकतरी वारकरी शिक्षण संस्था व्हावी आणि म्हणून आपल्या कोकणामधली पहिली वारकरी शिक्षण संस्था ही मुक्काम पोस्ट आंबडस, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे सुरू झालेली आहे. आणि या शिक्षण संस्थेमध्ये आमचे हे सगळे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यासाठी आपण मृदंग सम्राट पांडुरंग महाराज मेस्त्री असतील किंवा आमच्या संस्थेचे सचिव आणि मला ज्यांनी आतापर्यंत सहकार्य केलं ते आमचे परमपूज्य आदरणीय हरिभक्तपरायण अजिंक्य महाराज आंबरे, त्याचबरोबर नवनाथ मायना किंवा आमची सर्व संस्था कमिटी, या सगळ्यांच्या सहकार्यातून आणि सर्व जगाच्या किंवा जनतेच्या सहकार्यातून, नवे नवे जगाच्या सहकार्यातून, या लोकनिधीतून आपण ही वारकरी शिक्षण संस्था सुरू केलेली आहे. फक्त उद्दिष्ट एवढंच आहे की आमच्या कोकणामधल्या मुलांना परमार्थाचं ज्ञान, नवे नवे संप्रदायाचा अभ्यास हा परिपूर्णतेनं मिळावा, एवढं मनामध्ये एक इच्छाशक्ती ठेवून आमच्या कोकणामधली ही सगळी मुलं ही कुठल्या तरी अशा चांगल्या व्यासपीठावर जावी. तसं बघितलं तर आपलं कोकण हे इतकं सुंदर आहे की कोकणामध्ये कलाकारांना तोटा नाही, परंतु हे असं परिपूर्ण असं संस्था आणि त्या संस्थेतून शिकून गेलेले विद्यार्थी आपल्या कोकणातल्याच संस्थेत शिकावे एवढी इच्छा मनामध्ये होती आणि म्हणून ही कोकणातली पहिली वारकरी शिक्षण संस्था आपण सुरू केलेली आहे. तरी मी सर्व लोकांना एक विनंती करेन, सगळ्या लोकांना एक आवाहन करतो की आपण प्रत्येकानं येऊन प्रत्यक्षदर्शी ही संस्था आपण बघावी, इथे शिकणाऱ्या मुलांकडे बघावं आणि आपल्या मुलांना आपण या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेण्यास प्रवृत्त करावं आणि अशा सांप्रदायिक अभ्यासातून, त्या अभ्यासापासून कोणीही अलिप्त राहू नये यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो. त्याचबरोबर या संस्थेसाठी आपल्याला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आपण सहकार्य करावं, कारण हे लोकनिधीतून चाललेला हा कार्यक्रम आहे. कारण लोकनिधीशिवाय किंवा तुमच्या सहकार्याशिवाय ही संस्था चालणार नाही. कारण तुम्ही जर सहकार्य केलात तर आणखी याच्यापेक्षा चांगले हिरे घडवण्याचं काम हे आम्ही नक्की करू. फक्त आपलं सर्वांचं सहकार्य मिळावं एवढी सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
मंद्राद्री सारिखा द्रोणो
मंत्रांनी सारिका दोन
क्रोधे उटपा टिळा बले.
क्रोधे उत्पाटिया बळे.